आणि त्याच्यावर तुम्ही बिलीव्ह करता का?
मी 6 वर्ष मी 20 फिल्माला नाही म्हटलो. मला प्यार तो नाही तर नंतर मला मी ॲक्टिंग मुली सोडली, मला इंटरेस्टच नाही होता.
हं.
मी 20 फिल्माला नाही म्हटलो, किती सिरियल, किती ॲड, मला ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट अजिबात होत नाही एकदम.
हं. हं. हं.
I was not interested at all.
हं.
आणि तुम्ही जी म्हटलं की असं लग्न आणि हे सगळं तो लिहिलेलं असतं, तरी मी असं मला यश पटनायकने विचारलं की तू कर, मी नाही म्हटलो त्याला.
हो.
त्यांनी मला थोडं फोर्स केलं, मी नाही म्हटलो. तर असं काय वाटलं मला माहिती नाही, तर मी हा म्हटलं, ठीक आहे.
हं, हं.
आणि ही भेटली मला तिकडे बघा.
या.
आपण बरेचदा म्हणतो ना, की जोडीदार हा आपला साता जन्मापासून बनलेला असतो किंवा सो त्यात तुम्हाला किती बिलीव्ह आहे आणि तुम्हाला तथ्य किती वाटतं त्याच्यामध्ये?
हं.
की हे किती?
100% वाटतं. मी तर याला मी याला मी याला मी
कारण की सोनाली मॅम भेटल्या. <laughs>
<laughs>
सोनालीला नेक्स्ट जन्मासाठी पण बुक केलेलं ऑलरेडी.
बुक केलंय. हो, तो म्हणतो मी बुक
ओह! आता पुढचे 7
काल
केलंय.
जन्म.
काल सकाळी की काल दुपारी मी माझी मुलगी बरोबर एकटा बसलो होतो आणि मग असं आम्ही शांत बसलो होतो.
हां.
मी त्यांनी सडनली सांगितलं की तुला माहिती आहे ना, तुला काय, तर माझ्या आयुष्यात मोठ्यात मोठं ब्लेसिंग काय आहे?
हं.
तर काय त्याला वाटलं मी तू म्हणलं तू तुझी आई.
<laughs>
<laughs>
<laughs> सणाला वाटलं की
या.
तर काल सकाळी की काल दुपारी आम्ही बसलो होतो, आम्ही त्याला सांगितलं.
तिचा हां.
तर तो असतात सात जन्माच्या की जी जी पण म्हणला की एक कॅरी फॉरवर्ड असतात, कारण की ही तर 100% 100% true that there is life after life after life.
हो. हं.
म्हणजे काय पुनर्जन्म म्हणा की जो मला जी म्हणायचे तो असतात, that is there for sure.
हं, हं. हं.
So their relationships also carry forward.
हं, हं, हं.
The karmic, it could be a man now, woman later, जी पण असतात, पण एक जी बॉन्डिंग असतात, जी एक spiritual परफेक्शन बॉन्डिंग जी असतात, तो कॅरी फॉरवर्ड होतो.
correct. बरोबर असणं.
ओके.